Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट असे fodniche varan कसे बनवायचे ते पाहणार आहोत. या पावसाळ्यामध्ये अशा पद्धतीने वरण तुम्ही एकदा नक्की करून बघा. भाताबरोबर किंवा चपातीबरोबर देखील या पद्धतीचे वरण मुलेच काय सगळेच आवडीने खातील. तर चला रेसिपीकडे वळूयात. तर इथे मी 2 व्यक्तींसाठीच वरण बनवणार आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी करत असाल तर साहित्याचं प्रमाण वाढवू शकता. एक लहान पातेलं इथं तापत ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक पळी तेल घालून घेऊया. तेल छान तापवून घेऊया. तेल छान तापलं की यामध्ये एक चमचा मोहरी घालूया. मोहरी छान तडतडून द्यायची आहे. अर्धा चमचा जिरे घालून घेऊया आणि 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या एकदम बारीक कट करून घेतलेल्या आहेत, तुम्ही ठेचून देखील घालू शकता. आणि 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडंसं हिंग घातलेलं आहे, हिंग जर असेल तर तुम्ही नक्कीच घाला. आता ही फोडणी आपण 1 मिनिटभर परतून देणार आहोत. तेलामध्ये मिरच्या छान फ्राय करून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता इथे मी थोडासा टोमॅटो घातलेला आहे. इथे मी अर्धा टोमॅटोचा वापर केलेला आहे. टोमॅटोसुद्धा तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे. टोमॅटो फ्राय झाला की यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर नेहमी इथे फोडणीमध्येच घाला वरणाला, म्हणजे वरणाला खूप छान अशी चव येते. थोडंसं तूप घातलेलं आहे. जर तूप असेल तर वरणाला तूप नक्कीच घाला, याने वरणाची चव दुप्पट होते. इथे मी तूर आणि मुगाची डाळ समप्रमाणात घेऊन शिजवून घेतलेली आहे. आता लागेल इतपत पाणी घालून, तुम्हाला जर डाळ घट्ट आवडत असेल तर तुम्ही डाळीमध्ये कमी पाणी घातलं तरी देखील चालेल. इथे मी थोडीशी दाटसर डाळ ठेवणार आहे. आता इथे चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. वरणाला छान खळखळून अशी उकळी काढून घेऊया. तर इथे वरणाला खूप छान अशी उकळी आलेली आहे. वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.